नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 या योजनेची घोषणा केली होती. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा GR गव्हर्नमेंटनं काढलेला आहे 25 जुलै 2024 रोजी. हा जो GR आहे तो मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 हा शासन निर्णय म्हणजे GR गव्हर्नमेंटनं काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनी मार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी 16% कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर हा कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्यानं सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्यामध्ये नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 8 ते 10 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीनं करण्यात येते. शेतकरी मित्रांनो, जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळं राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणं आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनानं राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीनं त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शेतकरी मित्रांनो, राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या किंवा त्यापेक्षा कमी पॉवरच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा कालावधी पाहिला तर या योजनेचा सदर योजना कालावधी 5 वर्षांसाठी असेल. म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत ही योजना राबवण्यासाठी शासनानं सुरुवात केलेली आहे किंवा मान्यता दिलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल.
शेतकरी मित्रांनो, राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. शेतकरी मित्रांनो, सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत ही 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहेत. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 या योजनेमुळं महाराष्ट्रातील तोट्यात जाणाऱ्या शेतीसाठी एक सरकारतर्फे मदतीचा हात शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर या योजनेमुळं आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेविषयी अधिक माहितीसाठी आपण किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, टोल फ्री क्रमांक 1800 180 1551 यावरती सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज कॉल करून माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.